नमस्कार सर्वांना, कशात तुम्ही आहेत? तर चला, मी जाऊबाई आलोया. ठीक आहे. तर भाऊजी बरोबर बोलत आहे माया, आम्हाला घ्यायला म्हणजे या. पाऊस खूप आहे. जाता जाता तुम्हाला पूर्ण बाजारपेठ म्हणजे उंब्रज बघून घ्या आजचा दिवस. तर चला, मी इथून खूप फिरलेली, आता फिरून आलो दोघी पण आम्ही. तर वर गेलो ते चप्पल बघाय, तिथं पण पसंत नाही आली. परत माघारी चालले. जर गायूला आणि पिलूला कपडे खूप छान भेटलेत. ठीक आहे, त्या दोघींना भेटले. तो दोघी चाललोय आम्ही. बघ बर, बघ बर, एक बार केकचं बघतोय. मला केक बनवायची कलर पाहिजे, तर कुठंच घावना झाले. आणि केकचं भांडं पण हुडकतोय दोघी, <laughs> माया आणि मी, पण कुठंच घावना. ती भेटत होतं तिथंच घावना झालं. गाडी हळूच इथं पण भेटना झालं, कुठंच भेटेना. लय म्हणजे लय. तर चला, हे उमराचा आमचा हा रोड आणि परत हे बघू शकता मी, बघा ते आहे ना <coughs> बाजारपेठात आम्ही घेऊन चाललोय बरं का. माझा बाजार उमरतचा बाजार आहे हा. तर बघू शकता तुम्ही, हे बघा बाजार पोचली. हे लय मोठं आहे. चल माया, बघू इकडे. सुकट बिकटचं बघायचं चाललंय आमच्या दोघीचं. वांगी नको म्हणते तुझं दीर बाई, तुझे भाऊजी नको म्हणते. य सुकट पशी पोचूय आपण. तर घेतलंय, बाजारात पोचले बघा. हा हा. वांगी नको तुला, काय पाहिजे? बाजार बघा आमचा उमरतचा बाजार. बघा, त्या मावशीबाईकडून घेतलंय. ठीक आहे, सुकट घेतली. तर इकडं आहे बाजारमध्ये आम्ही शॉपिंग केलंय. आता मायाच्या हातात खूप काय आहे, तर चालू आहे तुडू तुडू तुडू. अजून काय घेऊया माया? खायला काय घेऊया का? अगं माया, ही कुठून नमकीन घेतेस तू? तिथनं चल, नमकीनचं पॅकेट वगैरे. कसला दोरा? हा रेशमी. हा तो धागा बोलले होते, बघितलं का? परत जायला लागलं, कारण रेशमी धागा बोललेली का नाही. आणि म्हणजे डोरलं आपलं मंगळसूत्र. आता मिनी गंठन घातलंय, कुठलं घालणार आहे परत तेव्हा? बघा, रेशमी धागा घ्यायचा आहे आपल्याला. कुठं आहे? तिथं बसते ती वे आपल्या झाडाखाली. अच्छा, दे मला. तर चला, परत तुम्हाला फिरवते. इथंच वापस यायला लागलं आम्हाला. कुठं आहे? एक गुंडी भेटली की बास ग. स्क्रू एक घेऊ. हा, आपण तिथंच घ्यायचो, तिथंच बसते ना का पिपळाच्या झाडाखाली.
हं? चल तिकडं, गाडी आहे मागं. तर पिंपळाच्या झाडाखाली बघा इथं घेतोय मंगळसूत्र आम्ही. इथंच घ्यायचं बघा मंगळसूत्राचं सगळं. बसलं सामान इथं. कुमकुम बांधून दे, ठीक आहे मला.
हा, रेशमी दोरा.
दोऱ्याची.
गळ्यातलं बटवायचं.
गटबाई.
हा, नाही, हा.
हा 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 हा, कितीचा हे?
हे आमचे.
हा, ठीक आहे, ठीक आहे. एक मिनिट. एकच एकच स्क्रू ठीक आहे. तर मी स्क्रू वगैरे घेते, इथूनच घेते, तुमच्याकडूनच घ्यायचे पहिले पण. हां, चांगला बघून द्या.
इथलंच आहे आपण त्या.
आता मी बाहेर आली समजा, पण इथलीच आहे प्रॉपर. ही जी जाव आहे, तुम्ही पहिलं ओळखून गेला असतील हा?
माझी जाव आहे. आमच्या जाऊबाई हा.
हा, आम्ही दोघीच पहिलं शॉपिंग करायचो.
करायचं.
आता 5-6 वर्ष झाला.
त्या बाहेर आहेत ना. बाहेरच असते त्या, आर्मीमध्ये आहेत ना.
त्यामुळे.
नाही नाही.
हो, जम्मूवरनं आता पोस्टिंग आली माझी.
दिल्लीला.
दिल्लीला आहे मी आता. माझे मिस्टर आहेत त्यांच्याबरोबर, मुलं शाळेला आहेत ना माझे. हो, चला. तरी बघा, ताईकडून मी घेतलं बरं का. मी यूट्यूबर आहे म्हणून दाखवते. ताईनी स्वतःहून कबूल केलंय बरं का, माझा फोटो दाखवा म्हणून. तुमचा थंबनेलवर ठेवीन बरं का फोटो. तर ताईकडून मी मंगळसूत्राचं स्क्रू आणि धागे घेतले. तर बघू शकता, ताई बसलेत. ताई, हाय करा. उमरच आहे म्हणाव आम्ही. उमरजमध्ये आता आहे म्हणाव. तर चला. हा, अहो, चालूच आहे, चालूच आहे. आ, भाशिंग दाखवते एक मिनिट. त्यांचं काय काय विकते तुम्हाला सांगते. तर तुम्हाला सांगते मी. ताईंचे काय आहे, कुंकू आहे ना, कुंकू, हळद, आबीर बुक्का आणि ही सगळे बघा सुपारी, परत ही काय ओटी भरायचं सामान, बदाम वगैरे, खारक, बांगडी, ब्लाऊज पीस वगैरे. उमरजमध्ये आला ना तर, उमरजमध्ये आला तर ताईंना नक्कीच भेट द्या. ही सगळं आहे बघा. सूप वगैरे विकता ना, सूप वगैरे, किरसुनी आणि मंगळसूत्र, बाशिंग सगळे आहेत ताईंचं. ठीक आहे ताई, आवडलं का नाही? हा ना, खुश झाल्या बरं का त्या ताई बघून. <laughs> किती हसलो आम्ही, खूप हसलो. पण चांगले आहेत. माझा फोटो दाखवा दाखवा म्हणते. तर चला, स्क्रू कुठं ठेवला माया? माझं असं असतं, ठीक आहे, असं असतं माझं विसर रोडला. कारण आता वटाणा बघ बरं, वटाणा आहेत का? अगं, कडक खायला लागणार ना. ते आहेत का नाही एक बार बघून घे. होय. आपला उमरज बघा. आता त्याच रोडनं आम्ही पुढं आलो. त्या खूप खुश झालेत बरं का. वटाणा कुठं आहे माया? पुढं आहे का? तर पुढं बसले आहेत म्हणते. बघू आता फुटाणं खाताना जात म्हणजे ट्रेनमध्ये लागणार ना. वटाणं फुटाणं तिकडे भेटत नाही आपल्याकडची वस्तू, नाही का नाही? हे बघा, आहेत का? तर हे बघू शकता इथं आहेत.
किलो घेणार आहे.
हा, बघू की किती किती घेतोय. तर हे बघा, इथं आहेत वटाणं फुटाणं. इकडं बसलेत आपले फळ फ्रूटवाली बसते. तर मावशीपाशी पोचलोय आम्ही. हे घ्यायला लागलोय. ठीक आहे, मुरमुरे वगैरे. हां, तर हे कसं देणार तुम्ही?
मामा.
जाऊ बाई त्या.
मी थोरली आहे. हा, पहिलं मी करायची सासू सोबत, आता मी नसते तर ही करते.
आता त्या इथं नसतात ना.
हा, खारी बुंदी कशी दिली?
खरी बंदी पण तशी.
होय. तर मावशीबाई आता आम्हाला पॅकिंग करायला लागलेत जाण्यासाठी घेऊन. चांगले चांगले हे करा बरं का.
लय खालचं मीठ घालू नका.
मीठ घालू नका. लांब घेऊन जाणार आहे दिल्लीला मी, त्यासाठी चांगलं द्या. तर मावशीबाई हाय करा. मावशीबाई, आपल्या मावशीबाई पण आहेत बघा.
दीदी दमताडी आहे बरं का आपल्या.
मावशी, तुम्ही आता सगळीकडे दिसणार मोबाईलवर.
बर, मी दिल्लीला जाऊन आली.
आला का? कशाला गेला होता? बद्रीनाथ?
हा.
बद्रीनाथला गेला होता व्हय?
चारी धाम केले, चारी धाम.
केदारनाथ. युट्यूबर आहे ना मी.
चारी धाम केले.
तुम्ही पण दिसणार, तुमचा दुकान दिसणार. आता फेमस तुमचा दुकान, मावशींचा दुकान फेमस करा. जर इथं उमरजवर हवे आहे बघा, इथं जवळ वर चाललेत गाड्या. इथं आला ना तर इथं वटाणं फुटाणं आणि नमकीन सगळे खायला नक्कीच या, ठीक आहे. तरी बघा मावशी इथं जवळच, रोडच्या जवळच बसतेत हो का इथं. तर मी सासूबाईंसोबत याची, तर आता इथं नाही म्हणून कोण ओळखना जास्त मला, ठीक आहे. <laughs> आपल्याला जास्त कोण ओळखना. हे हो का इकडं दुपारची वेळ आहे, भीड तर लय असते, पण दुपारची वेळ आहे ना त्यामुळे आहे नाही. संध्याकाळची किती भीड असते, आपल्या गर्दी असते तर. तर बघा आता मी घेतलंय फुटाणे बिटाणे. तर खारी बुंदी पण घेते, सोनूला आवडते. ठीक आहे, मुलगा खातो. वरचा वरचा द्या, असं देऊ नका मग. नाही, वरचं वरचं द्या. लांब येणाऱ्या माणसांना थोडं चांगलं द्यावं. चांगलंच आहे, माहीत आहे. चला, बाय करा मावशी. हा, तर खूप मज्जा केली बरं का, सगळे हसायला लागलेत, खूप मज्जा करते. तर ही बघा दुकान, आता दुसरा रोड घेतलाय, बाजार इथं राहिला. सुकट बोंबी, सुकट वगैरे कोण खातं नक्की सांगा कमेंटमध्ये. आजकाल तर सगळेच खातेत म्हणा, कारण मी थोडंसं घेतलेलं आहे. आणि ही बाजारपेठ आपला, इकडं गाड्या लागलेत, पाणीपुरी वगैरे सगळे. तर बघू शकता बाजारपेठ खूप मोठा आहे, डेलीचा बाजार आहे ना माया. आणि जर आठवड्याचा बाजार सोमवारी असतो, इतका मोठा असतो ना, ही तर नाही, हे तर ऑलरेडी डेलीचंच असते. सोमवारचा बाजार तर पूर्ण रोडवर असतो. क्या हुआ? कहाँ पे? तर चला आता भाभीला पण भेटून आली मी. तर बाजार बघितला, ती एमपीच्या आहेत, खूप हसवतेत बरं का. मी इथं असताना त्यांच्याबरोबर ओळख आहे. तर चला बाजारपेठ असा बघून घ्या उमरजचा. इथून रोड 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 इथून तिथून असतं. माया कुठं नमकीन घेऊ आता आणि निघू. आता पॅकिंग काही झालेली नाही, रात्री निघायचं आहे आपल्याला, त्यामुळे काही सुद्धा पॅकिंग नाही झालेली, काही सुद्धा नाही. तर खूप बरं वाटतं खेड्यागावात नाही बाजारला संध्याकाळी या, काय पावशेरभर देशी माळवं घेऊन जावा. आणि बघा देशी माळवं कशी हे जे बसलेत, कशाचे आपले शेती शेतकरी, मस्त असतं. आणि दिल्लीकडे काय असतं, केमिकल असतं ना. तरी बघा दुकान वगैरे आपले.
दिल्लीकडे कुठं ती घाण पाण्यात उगवते, तेच विकतात, तेच खायला आपण काही बघायला पण जात नाही त्यामुळं. तर चला, नमकीन बघू आपण कुठं भेटतंय. आता किराणमालाच्या दुकानात आलोय आता आम्ही नमकीन घ्यायला. तर बघू शकता, गुलाबजामुन वगैरे. तर घेतलं आम्ही, निघालोय. तो का मायाच्या हातात खूप आहे, माझ्या हातात पण खूप. शॉपिंग झाली आमची. असं सामान पॅक करू आता आपण डाळ वेळ. ठीक आहे माया, सगळं पॅक करू आता. हो का, इथून रोड चाललोय. भाऊजी येणार आहेत आम्हाला न्यायला दोघीला. पॅकिंग चालू आहे आमची. जावाई बापू बसलेले आहेत इथंच. हे अशी डॉक्युमेंट आमचे. हे कपडे बघा कसे पडलेले आहेत सर्व. बापरे! हे बघा, पॅकिंगची सुरुवात इकडं बघा. हे असं, हे असं इथपर्यंत पॅकिंग चालू आहे. इथं पण बॅग आहे, बसलेत. तर बघा, चला, आता पॅकिंग जाण्याची सुरुवात चालू आहे. दिल्लीला आपण जाऊ आता. सगळे कपडे ना काढून फेकाफेकी चाललेली आहे. थोडं कॅमेरा पुसते. तर ही सगळी अलमारी काय झाले, कपडे काढायला लागलो ना, आपले कपडे तर राहतील, मुलींचे सगळे एकत्रच होते, त्यामुळं कपडे काढा बघायला चाललेलं. ही बघा कशी दशा करून ठेवली आम्ही कपडे काढ, त्यामुळं सगळीकडं कॉल येतोय. आता काळजी घ्या. धन्यवाद.